आम्हाला करंट माहिती आहे जमिनीतला. आम्ही लोकसभेतही करंट सांगत होतो, तसंच आता विधानसभेतही तो त्याच्यापेक्षा जास्त करंट आज आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. त्यामुळे महाविकास आघाडी हे 200च्या वर जागा महाराष्ट्रामध्ये निवडून येईल अशा पद्धतीचा आमचा सर्वे आहे आणि ते आकडे वाढत चाललेले आहेत.
हो, निलेश राणे.
त्याच्यामुळे या सर्वेवर काँग्रेसचा शिक्कामोर्तब लावण्याची गरज नाही कोणाला. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आत्ताच आमच्या प्रभारींनी जी काही भूमिका या ठिकाणी मांडली ती महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत.
हो, निलेश राणे यांनी काल पोलिसासोबत अरे काय करणार तू वगैरे असं वगैरे शब्दात बोलले, कसं बघ?
हे माज आलेलं सरकार आहे, माज आलेली व्यवस्था जी या सरकारमध्ये निर्माण झालेली आहे, त्यांच्या घरी त्यांच्या सौभाग्यवतीला शिवा दिल्या जातात, त्यांच्या मुलांना शिवा दिल्या जातात, पोलिसांच्या बद्दलच्या आक्षेपार्ह सगळं वाक्य बोलत असताना आणि ते सांगतात की माझ्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे. असं वक्तव्य महाराष्ट्राच्या कधीही पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत कधी झालेलं नाही. पण भाजपचा जे सत्तेचा माज आलेला आहे त्याचाच परिणाम आहे की पोलिसांना डायरेक्ट चॅलेंज करण्याचं काम सुरू झालेलं आहे. काल पत्रकारांना सुद्धा भाजपच्या खासदारांनी रागानं तुमचे सगळे वाढून तुम्हाला धक्के मारलेत. म्हणजे पत्रकारही आणि माध्यमही त्यांना काही महत्त्वाचं नाही, एवढा माज या ठिकाणी सत्तेतल्या लोकांमध्ये आलेला आहे. तो आपण काल पाहिलेलाच आहे, पण तो सातत्यानं चाललेला आहे.
नानाभाऊ, गजा मारणे
आर्थिक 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 गैरव्यवहार प्रकरण.
ने चंद्रकांत पाटील यांचं स्वागत केलंय दहीहंडीच्या कार्यक्रमात.
कोणी?
गजा मारणे, कुख्यात, पुण्यातील कुख्यात पुण्यातील कुख्यात गुंड.
गजा मारणे स्वागत केलं.
अरे मी तुम्हाला परवा पण आम्ही सांगितलं की या सरकारमध्ये गुंड माफिया यांना Y+ security दिली गेलेली आहे. ज्या कोणी अरेस्ट आहेत त्यांना पेरलवर सोडून आणून किंवा काही लोकांना तर दवाखान्यामध्ये भरती करून ठेवलेली आहे आणि त्याला सगळ्या 5 स्टार व्यवस्था केलेल्या जातात. आणि आज माफिया आणि गुंड प्रवृत्तीला सरकारच पोचते आहे, त्यांना Y+ security दिलेली आहे असं या राज्यात आहे. म्हणून चंद्रकांत पाटलांनी त्या गुंडाच्या बरोबर काल दहीहंडी फोडली, तर ते काही नवीन नाही आहे. हे सगळं आता भाजपमध्ये गुंड आणि माफिया व्यवस्थेचं पोषण या महाराष्ट्रात केलं जाते आणि म्हणून महाराष्ट्र असुरक्षित महाराष्ट्र निर्माण झालेला आहे.
नाना, सुप्रीम कोर्टाने एक महत्वपूर्ण निर्वाळा दिलाय.
कल देवेंद्र फडणवीस ने कहा है कि इस पर शिवाजी महाराज के पुतले पे ये नहीं होना.
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी जे आहे ते जामीन हा नियम आहे आणि तुरुंगात देणं हा एक तरतूद आहे. मात्र यामध्ये जे आहे ते जाणीवपूर्वक कोणाला दीर्घकाळ तुरुंगात ठेवू नये असं सुप्रीम कोर्टाने म्हटलं.
कुठल्या याच्यात
आर्थिक गैरव्यवहार प्रकरणासंबंधी.
ईडी प्रकरणात त्यांनी सरकार ईडीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून धमकून लोकांना जे गुन्हेगारी नाहीत त्यांनाही जेलमध्ये टाकते आणि त्यामुळे काल माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने ईडी आणि सरकारला फटकारलं ते आपण पाहिलेलं आहे. ज्याचं आम्ही अनेकदा राहुल गांधींच्या आणि सोनिया गांधींच्या वेळेसही आम्ही काँग्रेसनी पूर्ण देशभरामध्ये मोर्चे काढलेत. त्यावेळेस हे ज्यांनी पाप केलं त्यांनी भरावं अशा पद्धतीचं भाजप म्हणायचं. आता तर खरं भाजपनीच पाप केलेलं आहे. ईडीचा आणि सीबीआयचा गैरव्यवहार केलेला, त्यांचा गैरउपयोग केलेला आहे आणि म्हणून आता हे जे पाप आहे आता भाजपनी भोगावं असंच तो काल सूचना माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे.
विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे.
स्टैच्यू पे राजनीति नहीं होना चाहिए शिवाजी महाराज पे, और उन्हें नेवी की रिपोर्ट आएगी, उसके बाद हम लोग कार्रवाई करेंगे, ऐसा उन्होंने।
पहली बात तो देवेंद्र फडणवीस जी ने बताना चाहिए कि जो पैरामीटर होता है, जो कुछ उसमें पूरे फॉर्मेलिटीज होती है, वो पूरी की गई थी क्या, ये सवाल का जवाब उन्हें देना चाहिए. सांस्कृतिक संचालन जो होता है वो ये सब इशू को एक सर्टिफाइड करता है, वो किया गया नहीं. चुनाव को मद्देनजर रखकर हमें छत्रपति शिवाजी महाराज के सही हम ही लोग हैं ये दिखाने की कोशिश और वोट का राजनीति करने का काम बीजेपी ने किया था. 8 महीने के अंदर वो भव्य प्रतिमा वहां पे गिरने का कारण ही जो है इनकी कमीशन खोरी, जो व्यक्ति से, जो आपटे नाम के व्यक्ति से जिसको अनुभव नहीं, ऐसे व्यक्ति के हाथ से जो मूर्ति बनाई गई वो संघ से संबंधित आदमी है जिसको अनुभव नहीं था. जब वो मूर्ति अब गिरी है तो उसमें से कागज और कपड़ा वो शिवाजी महाराज के मुंडी के अंदर से निकली. तो क्या ये अपमान करने का, जब पेशवाई व्यवस्था थी महाराष्ट्र में तो उस समय भी शिवाजी महाराज का अपमान किया गया कि यह पेशवाई के विचार की सरकार है जो आज भी हमारे छत्रपति शिवाजी महाराज का अपमान कर रही है. इसके जवाब उनको देना पड़ेगा. ये भावनाओं का है, ये भावनाओं का इशू है, ये राजनीति का इशू नहीं है. लेकिन राज्य के मुख्यमंत्री और राज्य के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ये कहते हैं कि हम लोग राजनीति करने जा रहे, तो तुम क्या कमीशन खोरी करने के गए थे? तुम्हें सत्ता में जो असंवैधानिक सरकार बिठाई वो कमीशन खाने के लिए, भ्रष्टाचार करने के लिए आपको बनाया है, तो उसका जवाब देना पड़ेगा. ये जनभावना का आदर, अगर सत्ता में बैठे हो आप लोग तो आपको जनभावना का आदर करना पड़ेगा. हमें कोई राजनीति नहीं करना है. फिर कलकत्ता में क्या हो रहा है? महाराष्ट्र में तो उससे ज्यादा हो रहा है. वहां बीजेपी जो आंदोलन कर रही है वहां राजनीति, उसको राजनीति कहेंगे? महाराष्ट्र में रोज हमारी बच्चों की इज्जत लूटी जा रही है और तुम्हारा सरकार वकील बताता है कि साइकिल से हुआ है.
क्या चल रहा है ये महाराष्ट्र में, उसका जवाब देना चाहिए. राजनीति की इस तरह की बातें कर कर लोगों की दिशाभूल मत करिए. आपको जवाब देना पड़ेगा जनता को, नहीं तो कुर्सी खाली करना पड़ेगा. और 1 तारीख से हम लोग महाराष्ट्र में उस तरह का इसका जवाब इनको सरकार को देने के लिए हम मजबूर करेंगे और सरकार को जवाब देना पड़ेगा, नहीं तो कुर्सी से नीचे उतरना पड़ेगा.
भाऊ, जो कांग्रेस का सर्वे रिपोर्ट आया है, क्या कहेंगे इसको लेके आप? जो कांग्रेस का सर्वे रिपोर्ट आया है, क्या कहेंगे उसको? सर्वे रिपोर्ट पे क्या कहेंगे आप, जो कांग्रेस का सर्वे रिपोर्ट आया है?
बैठक झाली, काय चर्चा झाली?